कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या अमृतमय लीळांचं तुम्ही श्रवण करता आहात. लीळा वैभव या ग्रंथाच्या मदतीने आपण भगवंताच्या लीळा या ठिकाणी त्याचं चिंतन करत आहोत. लीळा वैभव हा ग्रंथ बाबू शास्त्री बाबा बाभुळगावकर शास्त्री यांच्या सिद्धहस्त लेखणीमधून तो बाहेर पडलेला आहे. आणि रात्री आपण पाहिलं की श्री चक्रधर प्रभूंचं चरित्र लोकांपर्यंत सहजासहजी पोहोचलं पाहिजे. कोणी स्थानाला देव म्हणतं, कोणी तीर्थाला देव म्हणतं, कोणी कशाला देव म्हणतं. अशा सगळ्या गोष्टीचा जेव्हा विचार केला, श्रद्धांचे मूल्यमापन कठीण गोष्ट आहे. चक्रधर भगवंत जर अवतारले नसते, अवतार धारण केला नसता भगवंताने, तर काय विपरीत झालं असतं याचं वर्णन आपण काल ऐकलेलं आहे. कारण महाराष्ट्राचं बारावं शतक हे अत्यंत हालाखीचं, सर्वसामान्याला मोक्षाचा अधिकार नाही, स्त्री शूद्रांना मोक्षाचा अधिकार नाही. वेदाचं श्रवण केल्यानंतर त्याच्या कानामध्ये शिस ओतल्या जायचं.
वेदाचा उच्चार जर केला तर जीभ छाटल्या जायची. अशा प्रकारचे दंडविधान त्या काळामध्ये धार्मिक म्हणवणाऱ्या माणसांनीच चालवले होते. तर त्यावेळेस खानपान कसं आहे, जीवन कसं आहे, श्रद्धा आणि अश्रद्धा याचं मूल्यमापन कसं आहे, कोणत्या गोष्टीला श्रद्धा म्हटल्या जायचं, कोणत्या गोष्टीला अश्रद्धा म्हटल्या जायचं. कोंबडे बकरे नाही कापले तर हा अश्रद्धावान, ज्याने कोंबड्याचा बकऱ्याचा बळी दिला तो श्रद्धावान. अशा प्रकारची स्थिती त्या काळामध्ये होती. या बाराव्या शतकामध्ये एक अलौकिक अशी घटना घडली चक्रधर प्रभूंच्या रूपाने आणि महाराष्ट्राचं भाग्य फळाला आलं. महाराष्ट्राचे बारावे शतक झाले लोकजीवनासी घातक, पुण्यात्म्या कडूनचे पाप पातक होत होते. जो पुण्यात्मा आहे तोच पाप करायला लागलेला होता या काळामध्ये. पूजा पाठ म्हणजे पुण्य नव्हे, लक्षात घ्या. धर्म आणि पूजा पाठ याचा तसा काडीचाही संबंध नाही. पूजा पाठ करणारा माणूस धार्मिक असेलच याची गॅरंटी नाही. जेही माणसं पूजा करायचे, मला सांगा आता मंत्रतंत्राचं आव्हान करून पूजा करणारी माणसं, देवतेला आव्हान करून अनेक प्रकारचे घात विघात करणारी माणसं, यांना धार्मिक म्हणता येईल का? स्वर्गाची लालसा पकडून शंभर यज्ञ करणारे माणसं, यज्ञामध्ये कोंबड्या बकऱ्यांचा अनेकांचा बळी देणारी माणसं, अश्वमेध यज्ञात मध्ये घोड्याचा बळी देणारी माणसं, फार अवघड काम होती. ज्या घोड्याला त्याच्या गळ्यामध्ये विजयाची पाटी बांधून तो सोडल्या जायचा आणि मग ज्यांनी तो पकडला त्याला एक तर युद्ध करावं लागायचं आणि नाही पकडला तर खंडणी द्यावी लागायची. बरं, ही सांगणारी माणसं यज्ञ करणारी, मामा आत्मना ही धर्म म्हणजे काय याची संकल्पना जणू समाज विसरला होता. भावा भावात मतभेद, जाती जातीत मतभेद, धर्माधर्मात मतभेद, हे प्रस्थ फार वाढलेलं होतं. आमचं चांगलं तुमचं वाईट, आमचा धर्म स्वीकारा, अट्टहास कशासाठी? आमचा धर्म श्रेष्ठ आहे, ठीक आहे, पण कोणी तर हेच म्हणतं ना, महानुभाव म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ, वारकरी म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ, गुरुदेव सेवा मंडळाले म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ, मुस्लिम बांधव म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ. श्रेष्ठ तर सगळेच म्हणत आहे, सिद्ध करून दाखवा. श्रेष्ठ शब्दाचा अर्थ काय? श्रेष्ठ धर्म या शब्दाचा अर्थ, या वाक्याचा अर्थ एकच, जो सगळ्यांना आचरता आला पाहिजे, जो सगळ्यांना समजला पाहिजे, ज्याने सगळ्यांचं कल्याण होणार आहे, ज्याने सगळ्यांची जीवनशैली सुधारणार आहे, ज्यामुळे सगळे सुखात नांदतील, ज्यामुळे सगळ्याच्या अंतःकरणात चैतन्य निर्माण होईल, ज्यामुळे सगळ्यांचं आत्यंतिक भलं होईल, असा धर्म असेल तो श्रेष्ठ. ते कशात आहे, कोण्या धर्मात आहे तो पहा, तो श्रेष्ठ. तरी भगवान गोपाल कृष्णाने त्या काळामध्ये स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रा स्तेपी अंती परमगतीम असं म्हटलेलं आहे. स्त्री असो, वैश्य असो, शूद्र असो, कोणीही माझ्या परमगतीला प्राप्त होऊ शकतो.
बरं, भगवंत म्हणतात माझं चिंतन करण्यासाठी काही लागत नाही. यज्ञानाम जपयज्ञोस्मी स्थावराणाम हिमालय या श्लोकखंडामध्ये सगळ्या यज्ञामध्ये श्रेष्ठ यज्ञ जपयज्ञ असं म्हटलेलं आहे. जपयज्ञ. मग आता जप म्हणजे भगवंताचं नामचिंतन, जपणे. काय? जपणे. मग जप करतो आपण, त्याचं हमिंग थोडं कमी करा. जप आपण करतो नामाचा, जपणे, जपणूक करा असा शब्द आहे. जपणे म्हणजे काय? जीवाच्या पलीकड त्याचं रक्षण करणे. नामाचं हो. अंतःकरणामध्ये हृदय अत्यंत नाजूक घटना आहे, नाजूक गोष्ट आहे. हृदयाच्या कप्प्यामध्ये महत्वाचा कप्पा शरीरामधला लॉकर ज्याला म्हणतो ना आपण घरामध्ये महत्वाचं असतं, तसं या शरीरामध्ये लॉकर आहे हृदय. आणि इथे भगवंताचं नाम ठेवलं लॉकरमध्ये, जपणे, तिथे ठेवणे म्हणजे ते नाम तिथे आहे याची आपल्याला सतत जाणीव असणे, याला जप असं म्हणतात. मग तो जप, ते नाम तिथं आहे हे केव्हा सिद्ध होईल? जेव्हा त्याची स्पंदन आपल्या मुखाच्या बाहेर निघतील तेव्हा ती सिद्ध होईल की तिथे नाम आहे. तोपर्यंत सिद्ध होईल का? नाही. किती सोपं सांगितलं, किती सोपा धर्म सांगतात भगवंत. चक्रधर भगवंत म्हणतात काही लागत नाही देवासाठी, काहीही न लगे. जी जी माते भजा वया पूजा वया द्रव्य नाही, मी काही सेन भजू पूजू. स्वामी चक्रधर म्हणतात की परमेश्वराला भजण्यासाठी पूजण्यासाठी द्रव्य लागत नाही. तो मनने, चिंतने, निधिध्यासने, कीर्तने अंतर्गम्य की गा.
नाम हे बीज आहे, बीज. या बीजाला हृदय भूमीमध्ये टाकलं, हृदय नावाच्या जमिनीमध्ये, तिथे मोक्ष नावाचं वृक्ष निर्माण होतो आणि त्याला कैवल्य नावाचे फळ लागतात त्या वृक्षाला. किती सोपा धर्म सांगितला. आपण बोलतो अवघड समजून बसलो, लय कठीण आहे, लय कठीण आहे, लय कठीण आहे. काहीच कठीण नाही. परमेश्वराचा धर्म सगळ्यात सोपा, काहीच कठीण नाही आहे. आपण त्याला अवघड म्हणतो. किती सोपा आहे. मुक्तीची चाड तेने मुंगी विरुड चिंतावे. ज्याला मोक्षाची आवड आहे त्याने मुंगीचं वैर सुद्धा चिंतायचं नाही. सर्वासी प्रेम भावानं त्यानं वागलं पाहिजे. कुटुंबामध्ये, गावामध्ये, समाजामध्ये, समूहामध्ये प्रेमानं वागावं. साने गुरुजीच्या भाषेमध्ये प्रेम वाटणे, प्रेम देणे हा सगळ्यात मोठा धर्म आहे आणि तोच धर्म आहे म्हणतात जगामध्ये. भगवंताने तरी प्रेमच दिलं ना आपल्याला सुरुवातीला, नाही का? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपतित, जगी जे दीन पद दलित, तया जा ऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. दीन पतित दलित अशा समाजाला भगवंत महाराष्ट्रामध्ये येतात आणि त्यांना उठवतात, त्यांच्या हाती धर्म देतात, त्यांच्या अंतःकरणात धर्माचं बीज बीजारोपण करतात आणि तो धर्माचा वृक्ष महानुभाव पंथ या नावाने आपल्याला दिसतो.
म्हणून लक्षात ठेवा, श्रद्धावान कोण आहेत आणि अश्रद्धावान कोण आहे. दररोज मंदिरात जाऊन बाहेर आल्यानंतर सुनांना शिव्या देत असेल, नोकरांना बोलत असेल, शेजाऱ्या पाजाऱ्याला भांडत असेल, मंदिरात जाण्याला काही अर्थ राहिला? विचार करा. ही देवाची शिकवण आहे. आणि म्हणून श्रद्धावान तो जो कुणाशी भांडत नाही, ज्याला कुणी भांडत नाही, सतत भगवंताचं नामचिंतन त्याच्या अंतःकरणामध्ये आहे. अंतःकरणातच त्याने एक मंदिर तयार केलेलं आहे आणि त्या ठिकाणी भगवंताला तो विराजमान करतो नामाच्या रूपानं, नाही का? तोच खरा धर्मवान आहे आणि श्रद्धावान आहे. पण त्या काळची अवस्था फार खराब होती. होती धर्मगुरूंची मालकी, नव्हती सामाजिक बांधिलकी, तेथे होती मोजकीच डोकी बुद्धिवादी म्हणून. या धर्मगुरु ज्याला म्हणतात, या धर्मगुरूंची मालकी समाजावर होती. ते मालक म्हणून वर्तत होते. धर्मगुरु समाजासाठी आदर्श असतो. लोकांनी धर्मगुरूला डोक्यावर घ्यावं हे धर्मगुरूचं मोठेपण. कळते का तुम्हाला मला काय म्हणायचे ते? लोकांनी, समाजाने धर्मगुरूला डोक्यावर घ्यावं हे धर्मगुरूचं खरं मोठेपण. धर्मगुरूंनी लोकांच्या डोक्यावर बसावं हे धर्मगुरूचं लहानपण आणि समाजाचं दुर्दैव. आज तीच अवस्था चालली आहे.
माघ स्नानासाठी जाणारी संत, ठीक आहे, एक श्रद्धा आहे त्यांची की तिथे आंघोळ केल्यानंतर चांगलं होतं बा, पाप धुवून जातं वगैरे. पायी जायला पाहिजे, पालखीत बसून नाही, मी पालखीतच जाणार नाही तर आंघोळ करणार नाही. हा धर्मगुरूंनी हट्ट धरता कामा नये. धर्मगुरु पायी बस चालला पाहिजे, धर्मगुरु जमिनीवर बसला पाहिजे. लोकांनी त्याला डोक्यावर घेऊ द्या, पालखीत मिरवू द्या, हरकत नाही, पण तो पायी सुद्धा चालला पाहिजे. पालखी कुणी दिली धर्मगुरूला? राजाने दिली. राजाने सन्मान केला, बरोबर. समजा उदाहरणार्थ आता तुम्ही माझा सन्मान केला, गळ्यामध्ये फुलहार टाकला, सन्मान संपला, हाराचं महत्व संपलं. का दिवसभर गळ्यात घालून फिरायचं मी? गावात चालले फुलहार गळ्यातच, संडासला चालले फुलहार गळ्यातच, कुठेही चालले बाजार आणायला पिशवी घेऊन फुलहार गळ्यातच, असं असतं का ते? सन्मान त्या वेळेपुरता मर्यादित असतो. हे जर धर्मगुरूला कळत नाही तर त्याला धर्मगुरू कसं म्हणायचं? पण त्या काळातली ही धर्मगुरू अशी बनली होती, यांची समाजावर मालकी होती. का? स्वतःला ते बुद्धिमान समजत होते, मोजके डोके होते आणि या मोजक्या डोक्यांच्या ताब्यामध्ये अख्खा समाज. त्यांनी सांगायचं, यांनी ऐकायचं. समाजाला कळत नव्हतं. त्यांनी सांगायचं असं केल्यानंतर पुण्य होते. लोक म्हणायचे पुण्य होते ना, मग ठीक आहे. दे दान सुटे गिरान, दे दान सुटे गिरान, काय तर पुण्य लागतं म्हणे. ग्रहणामध्ये दान केल्यानंतर आत्ता आत्तापर्यंत होत. आत्ता आपल्याला कळलं सूर्यग्रहण चंद्रग्रहण हे प्रकार म्हणजे काय आहेत.
सूर्य, चंद्र, पृथ्वी एका राश एका रेषेमध्ये येतात आणि एकामेकांची सावली एकामेकावर पडल्यामुळे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण होतं. हे आत्ता कळायला लागलं. मग आतापर्यंत जे दान दिलं फुकटच गेलं ना ते, नाही? दान फुकट जात नाही, पण म्हणजे त्या निमित्तानं विनाकारण झालं ना ते, बरोबर आहे. दहा विसा दहा दिसा भीतरी कीजे ते पावे. वर्ष श्राद्ध लोकांना जीव घातलं, फुकटच गेलं ना, कळलंच नाही आम्हाला. नुसतं अन्नदान केलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण त्या निमित्तानं तुम्ही तेरवी करू राहिले, त्या निमित्तानं वर्ष श्राद्ध करू राहिले, त्या निमित्तानं महिना झाला की जेवू घालू राहिले. निमित्त तर ते आहे ना. त्यांना आपला बाप सुटणार नाही, आपली माय सुटणार नाही. दहा दिवस त्याच्यावर नाही. हिंदूंमध्ये सोळा संस्कार आहेत, बघा नीट अभ्यास करा. कोणत्या ग्रंथामध्ये मृत्यूभोज सांगितलं? कोणत्याच नाही. मेलेल्या माणसाचं भोजन करावं असं सांगितले नाही कोण्याच ग्रंथात नाही. बरं, मी म्हणतो देव बाप्पाला जीव घाला, खात असेल तर अडचण नाही. खाते का देव बाप्पा? काऊन खात नाही? कोरडा शिदा घेऊन जाते, त्याला माहिती आहे चांगलं नाही. तुम्हालाच काय बोक आला, घरी खायला नाही भेटत का? श्राद्धाचं खाता, तेरवीचं खाता, का खाता? कळलं पाहिजे मायबाप हो. सब एक लक्षात घ्या, माझं डोकं सरकल्यावर मी सरकत असतो, तोपर्यंत खूप प्रेमानं बोलतो.
साधी गोष्ट आहे, एखादा माणूस मरण पावला मग तिथे आपण जेवण करतो का? नाही, ते दुःखात आहे. आणि आपण खीर आणा, भजे आणा, बासुंदी आणा, चपाती आणा, भात आणा, भजे आणा, थोडस तेल टाका, चौसाच पाहिजे. तो माणूस मेला लेकरा आणि तुला खाच सुचू राहिलं. कळलं पाहिजे माणूस. ज्याही पुरुषाला जेव घातल्या जातो तो सतत भगवंताचं नाम चिंतन करतो. देवा भगवंता, मी तुझ्या आज्ञेमुळे हे खातोय आणि त्या जीवाचं भलं व्हावं म्हणून खातोय, माझं वाटोळं होऊ देऊ नको. काय आहे, काही लोकांचं धोरणच असं आहे. काही लोक म्हणते मग देवाने जीभ काय दिली, खायचं नाही, चव घ्यायची नाही, तर मग पोट काय दिलं. काय विचारतील, काय बोलतील, अवघड आहे. आणि यालाच लोक त्या काळात धर्म म्हणत होते. धर्म म्हणजे काय? नाही याला जाळायचं आहे, दक्षिणेकडे डोकं करायचं आहे, उत्तरेकडे पाय करायचे आहे, असंच पुरलं पाहिजे, असंच जाळलं पाहिजे, जाळताना पाण्याची धारट टाकली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, संकल्प सुद्धा असाच आहे, असा नाही तो आपण करतो तसं. त्याचं कारण होतं, माणसं कुठेही जेवत होती पहिली, रानामध्ये वनामध्ये, आणि मग ते जेवण करत असताना ते पाणी फिरवायचे ताटापुढे, तर लय मोठं पाणी टाकायचे का, तर पाण्याची एक कक्षा बनायची, एक रिंगण बनायचं. ते रिंगण बनल्यानंतर मुंग्या तिथे येत नव्हत्या. तुमच्या ताटामध्ये मुंग्या येऊ नये यासाठी तो प्रयोग होता. कळलं पाहिजे आम्हाला, त्यातलं विज्ञान काय हे समजून घ्या ना. त्याला धर्म नाव दिला.
आता जेवताना टोपी काढली पाहिजे. नाही नाही नाही, आपल्या हिंदू धर्मात नाही जेवताना टोपी काढली. कोणी सांगितलं रे? कोण्या ग्रंथामध्ये? कोण्याच ग्रंथात नाही. मनानच लावलं. असे पगलपुराण लई आहे, त्यालाच लोक धर्म म्हणत होते. टोपी काढणे हा प्रकार असा आहे, जर तुमच्या डोक्यामध्ये टोपी असली, जेवण करताना तुमची जठराग्नी प्रज्वलित झालेली असते आणि जेवण करताना तुम्हाला ऊर्जा बाहेर पडते शरीराच्या. कारण तुम्ही अन्न पदार्थ टाकल्या क्षणी शरीर प्रचंड ऊर्जा निर्माण करते शरीरात त्याला पचवण्यासाठी, आणि मग तुम्हाला येतो घाम. ऊर्जा जितकी जितकी बाहेर पडेल तितकं उष्णता निर्माण होते आणि त्या उष्णतेमुळे तुम्हाला घाम येतो आणि तुमचं डोकं जेवताना शांत राहिलं पाहिजे, घाम पुसता आला पाहिजे, म्हणून टोपी काढून बाजूला ठेवायची. हे कारण लोक त्याला धर्म म्हणायला गेले. धर्म म्हणजे काय हे सगळे विसरले. यांची मालकी धर्मगुरूंची त्याच्यावर होती आणि म्हणून अशी अंधश्रद्धा फैलायला लागलेली आहे. आणि विचार करणारे लोक तेच, बुद्धिमान लोक तेच. सर्वसामान्य माणसानं कधी विचारलं नाही. विचारलं का एखाद्या देवबाप्पाला, हे काय बा, लावा डोळ्याला पाणी, म्हणा मम, मग आपण म्हणायचं मम.